मस्त अशी तरीदार महाराष्ट्रीयनची खास अशी मिसळ बनवली आज मी. जास्त वाटणही नाही घातलं त्यात, तरी खूप छान मिसळ बनवलं. पण मिसळ म्हटलं की पूर्वतयारी आलीच थोडीशी. पूर्वतयारी काय, तर मटकी आधी भिजायला घालायची, मग तिला मोड आणायला ठेवायचं आणि मग 2 दिवसांनी किंवा 1 दिवसांनी मस्त असे मोड येतात. मोड आलेली मटकीही मी घेतली आणि चांगली स्वच्छ पाण्याने धुवून ठेवली. त्यानंतर मी गॅसवरती कुकर ठेवला थोड्या वेळ तापायला आणि कुकर तापतोय तोपर्यंत मी अद्रक, खोबरं आणि लसूण हे सगळं घेतलं तीनही आणि त्याचे मिक्सरमध्ये त्याला थोडंसं वाटून घेतलं. त्याला पूर्ण पेस्ट केली नाही, थोडंसं मोठंच ठेवलं आणि वाटून झाल्यानंतर मग कुकरमध्ये तेल टाकलं थोडंसं, त्यामध्ये ते वाटण घातलं. सगळं नाही घातलं, थोडंसं एक चमचाभर वाटण घातलं. व्यवस्थित त्याला हलवून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद घातली. हळद घालून झाली, मग त्यालाही व्यवस्थित हलवून घेतल्यावरती मी जी मटकी होती आपली, ती मटकी मी धुतलेली ती त्यामध्ये सगळी घालून घेतली. मटकी घालून झाल्यानंतर आता मिसळ बनवायची म्हटलं की मिसळीलाही तरी असते. आता आपण मिसळ वाटण तयार करूनही करू शकतो आणि बिन वाटणाचीही करू शकतो, थोड्या माणसांसाठी बनवायची असेल तर. मग त्यामध्ये मी काय केलं, मीठ घातलं आणि गरम पाणी टाकलं आणि कुकरला शिट्टी होण्यासाठी कुकर हा लावून घेतला. मग जोपर्यंत शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आता मी त्याचं वाटण तयार केलं. आता मी मिसळीला वाटण नव्हते करणार, फक्त डायरेक्ट मिसळ तयार करणार होते, मिक्सरमध्ये कोणतंही वाटण बारीक न करता. मग त्यासाठी मी थोडेसे खडे मसाले घेतले. उदाहरणार्थ काय, दालचिनी घेतली, तेजपत्ता घेतला, थोडी मोठी इलायची घेतली, ते मी व्यवस्थित तेलामध्ये टाकलं. त्यानंतर कांदा बारीक चिरून ठेवला होता तोही घालून घेतला आणि टोमॅटोही बारीक चिरलेलं मी त्यामध्ये घालून घेतलं. त्याला व्यवस्थित असं हलवून मग त्यावरती मी झाकण ठेवलं थोड्या वेळ. वाफेने टोमॅटो थोडे शिजले जातात. त्यानंतर त्यात हळदी पावडर, धनिया पावडर, लाल तिखट, मिरची पावडर टाकायची. मी थोडासा गरम मसाला टाकला आहे. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आणि मीठ आपण मटकीलाही शिजायला टाकलं म्हणून मी थोडंसं टाकलं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. पाणी घातलं की त्यामध्ये आपले अजून मसाले राहिले होते, मी त्यात थोडंसं कांदा लसूण मसाला घातला आणि झाकण ठेवून थोड्या वेळ शिजून घेतलं. शिजून झाल्यानंतर मग जी मटकी होती आपण शिजलेली ती बघा, मी तुम्हाला दाखवते किती छान शिजली आहे मटकी, अशी शिजली. पण तुम्हाला जर नसेल जास्त शिजवायची तर तुम्ही कमीही शिजवू शकता. मग ती जी मटकी आहे सगळे आपण त्यामध्ये घालून घ्यायची. आता त्यामध्ये ती मटकी घालून झाली की आता बघा किती छान तरी आली आहे. असं हलवून घ्यायचं. आता गरम पाणी होतं, मी त्यामध्ये घालून घेतलं. आता गरम पाणी तुम्हाला किती पाहिजे किंवा तुम्हाला किती मिसळ बनवायची त्यानुसार तुम्ही बनवू शकता. वरतून उकळी आली की छानपैकी कोथिंबीर टाकायची आणि छान आपली ही तर्रीदार मस्त रस्सेदार ही मिसळ तयार झाली. आता ही तुम्ही पावासंगे खा, चपाती संग खा, तुमची चॉईस. मी तर हिला मस्त अशी चपाती संग खायला घेतली, त्यासोबत काकड्या, लिंबू आणि मस्त आता मी तयार केलं आहे माझं मिसळीचं ताट. त्यासाठी घेतली मटकी, त्यावरती टाकला थोडा कांदा, त्यानंतर शेव आणि वरून परत थोडीशी मिसळ. वाव, एकच नंबर.